आई बाप जिवंत असता नाही केली तू सेवा, आई बाप मेल्यावरती मग म्हणशील देवा देवा. आई बाप मेल्यावरती मग म्हणशील देवा देवा. बुंदी लाडूच्या पंक्ती बसविशील, बुंदी लाडूच्या पंक्ती बसविशील, मग करशील जेवाया. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. मिळेल बंगला गाडी, शेतबाडी मोटर जोडी, आई बाप मिळणार नाही ही जाण राहू दे थोडी. म्हातारपण हे आई बापाला, म्हातारपण हे आई बापाला लावू नको भीक मागाया. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. तुला मिळेल बायको पोर, गणगोत मित्र परिवार. तुला मिळेल बायको पोर, गणगोत मित्र परिवार. असा नरके गेला हा मायेचा बाजार. सोपान मनी हे विसरू नको रे, सोपान मनी हे विसरू नको रे, झिजविली त्यांनी काया. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. आई बाप जिवंत असता नाही केली तू सेवा, आई बाप मेल्यावरती मग म्हणशील देवा देवा. आई बाप मेल्यावरती मग म्हणशील देवा देवा. बुंदी लाडूच्या पंक्ती बसविशील, बुंदी लाडूच्या पंक्ती बसविशील, मग करशील जेवाया. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, तू समजून उमजून वेड्या नको होऊ अविचारी. जीवनामधली अमोल संधी, जीवनामधली अमोल संधी नको घालवू वाया. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.